आजची ही सभा पाहिल्यानंतर माझ्या गेल्या पन्नास वर्षाच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या अनुभवावरून एक स्वप्नवत आणि अद्भुत अशी सभा आणि कालचं रॅलीसुद्धा त्याच पद्धतीची, आपण ज्या रिस्पॉन्स देताय आणि जी ताकद देताय, मला वाटतं भविष्यकाळात आता रमेशरावांनी जसं सांगितलं तसं प्रतिनिधित्व देण्यासाठी यादव साहेबाला साथ करण्यासाठी तुम्ही हे सगळं उभं करताय, याची मला खात्री झालेली आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही संपूर्ण शक्तीनिशी या पद्धतीनं उभे राहा, कारण हा जो जनसमुदाय आहे अशा पद्धतीची सभा मला वाटत नाही चिपळूणमध्ये आता रमेशराव याच्यातले सार्वजनिक क्षेत्रात वावरलेले आहेत, अशी सभा कधी पाहायला मिळाली असेल असं. आणि इतकं उत्स्फूर्तपणे आलेले सहभागी झालेले सगळे आपण हे पवार साहेबांवर प्रेम करणारी सगळी मंडळी आपण आहातच, पण त्याचबरोबर भविष्यकाळात एक तरुण प्रतिनिधित्व पुढे येत आहे, त्याला सुद्धा आपण साथ करावी, त्याला पुढे न्यावं यासाठीचा आपला प्रयत्न आहे हे निश्चितपणे मला खात्री आहे आणि त्याचे त्या पद्धतीनं रिझल्ट मिळतील अशी मी अपेक्षा करतो. या ठिकाणी पवार साहेबांबद्दलचं जे माझ्या भावना आहेत त्या इतक्या मलाच आता भारावून जायला लागलं आणि आत्ता जी त्यांची या ह्या वातावरणात आता बसलेत आणि जी परिस्थिती झालेली आणि घामाघूम झालेले पाहिले तर मला ते असं झालं, त्याच्यामुळं मला पुढे अगदी संक्षिप्तपणे संपवायचं आहे माझं भाषण. फक्त काही गोष्टी बोलण्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीच्या आहेत, तेवढ्या मी सांगणार आहे. पवार साहेब हे आमचे आदर्श आहेत, यशवंतराव चव्हाण हे आमचं स्मृतिस्थान आहे आणि ज्यांनी हे सगळं घडवलं आहे आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं परिवर्तन करून त्यांनी जे उभं केलं आहे ते फक्त ही मंडळी सार्वजनिक क्षेत्रात त्या पद्धतीने यांनी काम केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन काही प्रमाणात आपणही काम करावं या पद्धतीनं एकोणीसशे एकाहत्तरपासून साधारणपणे दोन हजार पाचपर्यंत जिल्हा बँकेत काम करत असताना काही माझे त्यावेळेचे सहक त्यावेळेचे संचालक आज उपस्थित आहेत, त्यातले राजाभाऊ लिमये आहेत, तिकडे इब्राहिम दलवाई आहेत, आमचे कुमार शेटे पण आहेत. ही सगळी मंडळी त्यावेळेस संचालक म्हणून काम करत होते आणि त्या बँकेच्या माध्यमातून काम करत असताना जे सातत्याने वाटायचं की पश्चिम महाराष्ट्रात जे घडलं ते आपल्याकडे का होऊ नये, हे त्याचे प्रामुख्याने कृषी आणि कृषीपूरक व्यवसायाच्या निमित्ताने जे काम व्हायला पाहिजे ते आपल्या कोकणात शून्य आहे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे. म्हणून मध्ये एस एफ डी सी जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा आणि शासनाच्या डे दूध डेअरीच्या माध्यमातून आम्ही फार मोठ्या प्रमाणावर, मी जिल्हा बँकेचा अधिकारी म्हणून संपूर्ण शक्तीपणाला लावून, मला वाटतं राजाभाऊंच्या लक्षात असेल, मी त्यावेळेस काम केलं आणि साधारणपणे जे शासकीय दूध योजनेचं दूध पन्नास हजारपर्यंत प-, प्रतिदिन करण्यापर्यंत आम्ही मजल मारली. मग त्यामागे सगळी शक्ती उभी करून जर काम केलं तर कोकणात काम होतं, पण नंतरच्या काळात या बाबतीत पुढं पूर्ण दुर्लक्ष झालं. शासकीय दूध योजनेच्या वरती जो नियंत्रण होतं ते कमी झालं आणि मग बिलो वेट जाणे, दर्जा न मिळणे, वेळच्या वेळी पेमेंट न होणे, त्याच्यामुळं त्याच्यातून शेतकरी कमी झाले. आणि ही सातत्याने एक रुखरुख माझ्या मनात होती की या संदर्भातलं काम चांगल्या पद्धतीने जर घडलं तर आपल्या कोकणात निश्चितपणे हा व्यवसाय आपल्याला रोजगार देऊन चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला आणि सर्वसामान्य घटकाला उभं करण्याचं काम करू शकतो. आणि हे सातत्याने मला माझं एक स्वप्नच होतं आणि त्या पद्धतीने मी काम करत होतो. दोन हजार पंधरा साली पतसंस्थांना जेव्हा दहा पंधरा टक्के कर्ज देण्यासाठी मुभा मिळाली, कृषी कर्ज पुरवठा करण्यासाठी त्या मुभा मिळाली, तेव्हा त्या पद्धतीने आम्ही चिपळूण नागरीने निर्णय घेतला आणि दुग्ध व्यवसायासाठी अर्थपुरवठा करण्यासाठीचं आम्ही धोरणात्मक निर्णय केला आणि त्या पद्धतीनं आजपर्यंत अखंडपणे हे काम करीत असताना प्रशांत यादव आमचे जावई आहेत, मग त्यांनी मनावर घेतलं की एवढे आपले सासरे, आपले वडीलच या पद्धतीनं कष्ट घेत आहेत, आपण याच्यात सहभागी होऊया. आणि हे आता जे वाशिष्ठी डेअरीची निर्मिती झाली, सप्टेंबर दोन हजार एकवीस साली त्यांनी भूमिपूजन केलं आणि साधारणपणे वर्षभरात ते युनिट संपूर्ण उभं केलं आणि आज कार्यक्षमपणे सक्षमपणे आपल्या सगळ्या सेवेसाठी आले. आणि मला अभिमान वाटतो की ह्या अल्प कालावधीत साधारणपणे रोजच्या रोज दहा हजार लिटर दूध आपलं संकलन केलं जातं, पन्नास हजार लिटर दूध संकलन केलं जातं आणि साधारणपणे दहा हजार शेतकरी याच्यात संलग्न झालेले आहेत. आणि याचं साधारणपणे महिन्याला चार कोटीचं पेमेंट केलं जातं आणि ते दहा दहा प्रति दहा दिवसाने, म्हणजे एक कोटी वीस लाख पंचवीस लाख हे दर दहा दिवसाने आपण केलं जातं. आणि त्याच्यातून आज कितीतरी कुटुंब स्वावलंबी होण्याच्या स्टेजला आहेत. आणि मग हेच जे काम आहे पुढच्या वर्ष दोन वर्षात साधारणपणे याच्यात एक हजार साधारणपणे शेतकरी सहभागी होतील अशा पद्धतीचा तो प्रयत्न असेल आणि हे काम अशा पद्धतीचीच कामं करून आपण रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करावा अशी माझी भावना आहे. मी जास्त वेळ घेत नाही. पवारसाहेबांची जी आत्ताची जी परिस्थिती दिसते. कारण कालपासून साधारणपणे ऐंशी वर्षाचा गृहस्थ अशा पद्धतीनं धावाधाव करून जे सहभागी होत आहेत या कार्यक्रमासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जे दौरे चाललेले आहेत ते पाहिल्यानंतर वाटतं की अशी माणसं जर संपूर्ण भारताला मिळाली असती तर केवढं मोठं उभं राहिलं असतं. कारण आता घसरणारी घसरण थांबवायची असेल, चांगले विचार लोकांपर्यंत पोचवायचे असतील तर या माणसांना पुढे आणलं पाहिजे. आणि मी धन्य मानतो आजच्या या सगळ्या व्यवस्थापनाला की त्यांनी पवार साहेबांसारखा आज आपल्याला एक मार्गदर्शक मिळाला आहे. मी जास्त वेळ घेत नाही, मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.